मग तू आई वडिलांचं ऐकशील का बायकोचं ऐकशील सांग.
मी बोलते ना तुम्हाला.
सांगा आता, तुम्ही आई वडिलांचं ऐकू नका.
अरे आता
नाही हो आई, तुम्ही दरवेळेस त्यांची बाजू घेऊ नका.
अरे काय
असं कसं?
अगं ती पा
म्हणजे आता माझ्याकडे जर पैसा पाणी असता, मी मोठा कोण शेट असतो तर माझी केस वाढली असते तर मी चांगला दिसतो. आता गरीब आहे तर असं दिसतो.
अरे असं थोडी आहे.
Thank you thank you.
माझी सासू जिवंत असेपर्यंत, समजलं ना?
अच्छा, जिवंत सासू असेपर्यंत तू मला भांडे आणि कपडे नाही सांगणार.
हां, आणि त्याच्यानंतर पण
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? मी खाली बसलो होतो ऑफिसमध्ये आमच्या, तर प्रतिभाला बोललो ये खाली चहा प्यायला. तर प्रतिभा मला बोलतो तुम्ही वर या चहा प्यायला. म्हणलं चल ना तुला थोडं फिरून आणतो ना, कारण पूर्ण दिवस घरामध्ये काम करते, थोडंसं फिरणं पण बनतं, थोडं दहा मिनटं राऊंड मारून येऊ आणि बाहेर थोडीसं एक चहा पिऊ. तर प्रतिभा तर माझ्याबरोबर आली होती चहा प्यायला. चहा तर पियाली नाही, पण पूर्ण राऊंड मारून आणला तरी माझ्याशी बोलली नाही. काय झालंय सांग आता मला.
मी तुमच्यासोबत बोलणार नाही, तुम्ही माझं ऐकत नाही.
अरे यार काय ऐकायचं तुझं अजून? आता काय भांड्या घासू का कपडे धुवू?
त्या गोष्टी मी करायला कधी लावणार नाही.
Oh my cat, thank you thank you.
माझी सासू जिवंत असेपर्यंत, समजलं ना?
अच्छा, जिवंत सासू असेपर्यंत तू मला भांड्या आणि कपडे नाही सांगणार, त्याच्यानंतर सांगशील असं.
हां, आणि त्याच्यानंतर पण नाही लावणार, त्याच्यानंतर पण नाही लावणार. ही अपेक्षा करू नका माझ्याकडून.
अरे बाप भडकले.
मी सगळ्या कामासाठी खंबीर आहे, समजलं ना? Bayko कशासाठी करतात? कामं करण्यासाठी, तुम्हाला जेवण वगैरे बनवून देण्यासाठी.
हा मग
मग असं आहे, तुम्ही माझी कोणत्याच गोष्टीला म्हणजे विरोध करता, म्हणजे मला खूप राग येतो हो तुमचा आता.
अरे कसला विरोध यार, तू मला सांग तरी ना बाबा काय झालं तर मला कळेल ना. तू सांगत नाही काय नाही.
कशाला सांगू, ते समजलं पाहिजे.
आता आई बोलेल एवढ्या खुशी खुशीमध्ये गेले हे लोक आणि परत काय ना काय भांडणं करून आले, परत तेच बोलेल आई.
असं नाही हो, पण तुम्ही मला समजूनच घेत नाही ना आतापर्यंत.
अरे पण काय एवढं समजू आता,
आता चार वर्ष झाली लग्नाला, पण तुम्ही मला कधीच समजून नाही घेतलं.
पण तुला मी काय बोललो?
शेवटी मला दुखवतातच ना. जी गोष्ट मी बोलते ना नाही करायची तर नाही करायची.
हे बघ ऐक, आता मला जर तुला दुखवायचं असतं तुला तर मी खाली बसलो होतो, मी तुला मेसेज केला असता की ये खाली चहा पिऊन येऊ, बोललो असतं तुला.
पण मला तुमचं एक गोष्ट खटकली म्हणून तर बोलते ना.
मग तेच तर बोलते, सांग मला. तू अशी सारखी बसशील तर मला कसं?
सांगणार नाही, मी सांगणार नाही. तुम्हाला समजलं पाहिजे, कारण की आता आपण चार वर्ष रिलेशनशिपमध्ये आहे, तर समजलं पाहिजे, एकमेकांच्या भावना समजल्या पाहिजे.
आता तुला मी रिलेशन,
समजलं ना की मला प्रतिभाला काय आवडत नाही, कोणत्या गोष्टी आवडत नाही.
अरे बरोबर आहे, मला सांग, तू जर काय बोलणार नाही, तू अशी शांत बसणार तर मला कसं कळणार? तू बोलल्यावर कळणार ना मला.
समजून घेतलं पाहिजे तुम्ही मला.
काय समजून घेऊ आता तुला? म्हणजे चहा प्यायला मी तुला बोललो बाहेर चल, तर ती चुकी झाली माझी.
घ्यायचं ते नाही, त्याचा ती गोष्ट वेगळी, चहा पिण्याची गोष्ट वेगळी.
अरे मग झालं काय ते तरी सांग.
पण झाले मी सांगेल, चला आईला पण दा बोलू दे, समजून दे ना.
म्हणजे तुला ढिंडोरा पिटवायचा आईजवळ. चल ठीक आहे,
ढिंडोरा कशाला पिटू?
वा बेटा वा. चला,
मग तुमच्या अगोदर आईला मीच बोलले असते.
आई कधी पण बोलते की हे लोक जाताना खुशी खुशीमध्ये जातात आणि येताना वाजत गाजत येतात, म्हणजे भांडणं करत येतात. ते प्रूफ केलेलं आहे आज प्रतिभाने. आता बघू प्रतिभा काय बोलते. पण काय झालं मला एक क्ल्यू तर दे, म्हणजे मला आई समोर काहीतरी बोल.
लीव कशाला देऊ तुम्हाला?
मग
तुम्ही समजून घेतलं पाहिजे मला.
अरे यार तेच तेच कॅसेट नको चालू. अरे एक नंबर बटन तरी दाब ना, काय हसली हसली. येस बघितलं आपण असं आत्ता बोल म्हणजे ना म्हणजे नाटके करतेस सगळ्या गोष्टी.
एक नंबर बटन. तुम्ही कशाला नाटके करू मी नाही, आईला आईच्या समोरच होऊन जाऊ दे ना.
हा मग काय यार तू पण शे.
काय
कुठे गेली आई? काय गं आई? आता हिला मी मेसेज केला बरोबर, हिला मेसेज केला मी, हिला काय बोललो की खाली या आपण चहा प्यायला जाऊ. ही काय बोलली घरी चहा बनवली आहे बरोबर ना, तर तुम्ही घरी या.
हा. हा.
तर मी हिला बोललो घरी कशाला, आपण बाहेर जरा चहा पिऊन येऊ, अख्खा दिवस तू कामं करतेस तर फिरून येऊ थोडा पाच दहा मिनटं बरोबर ना.
हा.
तर ती बोलते ना करत बसले, तर आता मी काय करू त्याला सांग, काय बोलते बोल प्रतिभा.
काय अहो आई, आता चार वर्ष लग्नाला झाले, यांनी समजलं पाहिजे ना माझ्या मनामध्ये काय चाललंय काय नाही चाललंय, मी कोणत्या गोष्टीसाठी कोणत्या गोष्टीसाठी नाराज आहे यांच्यासोबत, समजलं पाहिजे ना.
हा. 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 हा.
पप्पांना राग आला तिला, पप्पांनी तिच्या खिडकी लावली.
मग हे मला समजून नाही घेत.
हा.
मी बोलते नका करू नका करू तरी करणारच ते.
अरे पण काय
काय नका करू नका करू काय?
ते बोलते मी हेअर कट करू का?
आ तिच्या मायला एवढ्याशा गोष्टावर एवढे काय हेअरकट म्हणजे आता छपरी दिसतो तर काही करायला नको.
हा मग कर ना.
मग तेच ती मग
नाही कशाला, कोण बोललो छपरी दिसतो?
अगं कोण बोलला नाही, पण आता ती केस लय वाढली.
पण नाही, आपण आता एवढे ते कुर्ली केस होती त्यांची, त्यांनी कसं बोलले मला हेअरस्टाईल करा म्हणजे स्ट्रेटनिंग करायचे स्ट्रेटनिंग करायचे, केली स्ट्रेटनिंग.
हा. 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 केली आता ती स्ट्रेटनिंग बाद झाली.
सहा महिने तरी सहा महिने तरी राहिले पाहिजे ना.
झाली सहा महिने मीच बोलणार होती.
आता नाही झाले, तीनच महिने झाले, तीन चार महिने.
अगं जाऊ दे स्ट्रेटनिंगला.
नाही हो आई, तुम्ही दरवेळेस त्यांची बाजू घेऊ नका.
जाऊ दे काय
असं कसं
अगं ती पाटणं केस बघ कशी झाली प्रतिभा.
<laughs>
चांगली वाटतं स्ट्रेटनिंग केस बघितले.
आता मी जरा बरी आहे.
चांगली काय लोक मला नाव ठेवतात की
मग
किती कमेंट येतात ते घाण कमेंट तर येत असतात केसाची तुझ्या आणि कसे.
छपरी दिसतो आणि असं काय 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 कशासाठी. तुमची केस दाखवा मला, तुमची केस कशी ठेवलेत बघा आता तुम्ही.
माझी सोड दे, तुझी सांगतोय मी.
हा मग <laughs> पण प्रतिभा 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 बोलते की केस कापू नका तुम्ही, अजून एक महिना ठेवा असं.
आमचा काय आता आम्ही काहीतरी टकला केला तरी काय फरक नाही पडत. कशाला किती कमेंट, किती जण सांगतात कमेंट मध्ये केस खराब आहेत, काय आहे
नको नको. मग मग
मग जाऊ दे, तुम्हाला पप्पा आणि आईचं ऐकायचं ऐका, माझं नका ऐकू.
खराब आहे, काय आहे पब्लिकचा ऐकायचा, आमचा
ना.
ती काय बोलते प्रतिभा ना, हा अरे प्रतिभा बोलते की आता एक जानेवारीला माझा बड्डे आहे ना,
पब्लिकचा ऐक, पब्लिकचा पब्लिक.
हा.
तर त्या दिवशी तुम्ही नवीन सुरुवात होते म्हणजे नवीन वर्ष येतो, तर मग तेव्हा तुम्ही केस कापा असं, म्हणजे तेव्हा नवीन वाटेल
हा. हा.
नाहीतर अजून जंगल होईल, अजून
काहीतरी. हा
मग आणि ते जंगल में जंगल होईल भंगल.
एक महिना, अजून एक महिना जंगल.
अहो जंगल में मंगल नाही होणार आई, केस बघा लावून किती भारी वाटतात.
अगं कसली भारी वाटतात. ती तुला मीच बोलणार होती जरा केस काप पाठीमागं, आता ती शेटिंग गेली निघून शनी.
अरे हो आता काय
म्हणजे आता भुरकट भुरकट सर्व दिसतंय.
अहो कलर केलाय तो, कलर केलाय छोटाशी.
आता एवढा केस महिना तिने वाढ.
जाऊ दे, आपले Family मेंबर पण बोलतात, समजून सांगतात, अरे बाळा तू केस कापून टाक, केसाचा बरोबर नाही दिसत, मग कापून टाकणार का?
हा, किती जण सांगतात.
पण प्रतिभाने अडवलं ना. काल पण मी जात होतो केस कापायला, तर प्रतिभा बोलते की नका, चांगली दिसतायत, मी बोलते ना तुम्हाला.
मग तू आई वडिलांचं ऐकशील का बायकोचं ऐकशील सांग,
सांगा आता
हा, काय?
सांग आता.
<laughs> हा, पप्पा, बाबा, काय?
बाबाला बघ.
बरोबर जबाब दिला तुम्ही.
आ, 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 काय
बरोबर बोला बोला
बिंदास सांग ना, त्यात काय, बिंदास सांग, त्यात काय.
नाही नाही, तू ऐकशील कोणाचा? आई वडिलांचं ऐकशील का बायकोचा?
त्यात ऐक ना, या पब्लिकचा ऐकशील. तीन ऑप्शन आहेत,
हा
ऐक.
तीन ऑप्शन आहेत तुझ्याकडे.
<laughs>
बाबा तुमच्यावर आहे बघा, ऐका कोणाचं ऐकायचं बघ.
बोल. हा
आता मला हा जवाब प्रतिभाच देईल. प्रतिभा तू सांग, मी आई वडिलांचं ऐकू का तुझं ऐकू? आता तू सांग
मी कसं मी नाही बोलू शकत, कारण की तुम्ही पहिल्यापासून आई बाबाचंच ऐकत आला, मी तर आत्ताच
मग. हा ते आता पण ऐक.
मग
आले, समजलं ना?
बरोबर.
तर मी नाही बोलू शकत तुम्ही आई वडिलांचं ऐकू नका.
अरे आता बघ, आई वडिलांचं ऐकशील हाय तोपर्यंत, उद्या तुमच्या मनाचं राज्य आहे, कोण बोलणार नाही.
अरे असं नसतं, हाय तोपर्यंत असं नाही आई.
नाही नाही अरे तसं
आता बघ, आता कसं, आता तुम्ही म्हणजे अजून सत्तर ऐंशी नव्वद वर्ष जगणार बरोबर ना, तोपर्यंत आम्ही पन्नास पन्नासच्या वयामध्ये असणार. मग मग एन्जॉय कधी करणार?
एन्जॉय मग करा ना. तुम्हाला कोण बोलतो एन्जॉय नका करू? का आम्ही तुम्हाला धरून ठेवलं दोघांना, बाबा एन्जॉय नको करू.
अरे तसं तू बोलते हेअर कट कर, आता हेअर कट कर म्हणून मी बोललो तुला. मग शायनिंग मारणार कधी मी ते सांग.
हा मग करून, अरे आता मारलीच ना, आता सहा महिने मारलीस शायनिंग, आता कापून टाक,
सहा महिने कुठे झाले आई, काय तू पण. प्रतिभा तू काय बोलते?
तीन महिने झाले, तीन महिने, तीन चार महिने झाले.
प्रतिभा तू काय बोलते? तू काय बोलते? कापू का नको हेअर?
नका, मला तर वाटतं नका काकू, कारण की अजून एक महिना राहू द्या.
त्याच्याने मग आईचा इगो हर्ट होईल. आई बोलेल माझं नाही ऐकलं, माझं नाही ऐकलं तू माझं काय का तुझं?
तसं नाही आई, तुमचा इगो हट होईल एक महिन्याने, इगो हट होईल का तुमचा? नाही.
कापून टाक केस पण कापून नाही, तू कापून तर टाक केस.
<laughs>
एक काम कर, कमेंट आता तो व्हिडिओ टाक आणि कमेंटमध्ये विचार पब्लिकला काय करायचं, त्याचा फैसला पब्लिक करा, सोडून दे,
काय?
पब्लिक कशी हो, पब्लिक
अच्छा असं आहे काय?
सोडून दे.
सांगतील दादा सूट नाही होत
हा
मी तर पहिल्यापासून सांगतो, पण आता हे हे व्हिडिओ बघून ते
कापून टाक, पण मी बोलते ना बाबा.
पण काही पब्लिक बोलतायत की केस चांगली दिसतायत,
सांगतील ना काय करायचं.
हा
जास्त करून नाही, मी तर अजून एक बी कमेंट नाही बघितली चांगली केस दिसतात.
काही बोलतायत की काय काय. अच्छा असं आहे काय? तर ठीक आहे चल.
हा, मी तर एक पण सगळे खराबच कमेंट वाचली.
आज म्हणजे जी कमेंट जास्त असतील प्रतिभा,
हा बस,
हा
तर मित्रांनो हा पूर्ण हा जो पूर्ण हे झाला व्हिडिओ, तो एकदम बोलतात ना काट्यावर काट्याची टक्कर आहे. आई पप्पा बोलतात हेअर कट कर कारण की चांगली नाही दिसत आहे, आणि आपली पब्लिक पण बोलते, आपले व्ह्युअर्स आपले Familymembers पण बोलतात चांगली नाही दिसत आहे. प्रतिभाचं म्हणणं असं आहे की अर्धे जण बोलतात चांगली दिसत आहेत आणि अर्धे बोलतात चांगली नाही दिसत, बरोबर ना?
हे बघ ना, मग आता दाढी ठेवले, केस वाढवले, मग आता झाली मजा, आता कापून टाक.
नाही पण आता पप्पा काय बोलताय? पप्पा तुम्ही काय बोलताय?
कमेंटमध्ये बघा काय करायचं ते सांगा, संपलं.
पप्पांचं म्हणणं असं आहे की हा व्हिडिओच्या नंतर ह्या व्हिडिओमध्ये जर कोणी कमेंट केली की माझे हेअर्स जे आहेत ते चांगले दिसत आहेत की नाही, जर चांग जास्त जण बोलले की हो चांगले दिसत आहेत तर ठीक आहे, मग ठेवतो केस अशीच.
हा हा तर ठीक आहे. हा चांगलं आहे.
मग बघू आता प्रतिभाची जीत होते का आपल्या, म्हणजे
जीतचा जीतचा जीतचा
जीत हार हा प्रश्न नाही
नाही
हारचा काय
हो.
ना, पण वन साइड गेम आहे.
नाही.
एक साइडला फक्त एकटी प्रतिभा जी बोलते चांगली केस दिसत आहेत आणि दुसऱ्या साईडला पूर्ण Family सोबत पूर्ण आपले फॅमिली मेंबर आहे की ते बोलतायत की त्यांच्यावर आता बघू काय बोलताय ते, बरोबर ना?
हा,
बरोबर.
जर ते बोलले की हा हेअर्स
म्हणजे एक साइड आपण तिघे आहेत आणि एक साइड पब्लिक आहे.
नाही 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 नाही.
नाही नाही तिघे नाही बाप्पा, बघा तुम्ही पण बोलताय हेअर कट कर, आई पण बोलते, पब्लिक पण बोलते हेअर कट कर, असं तुम्ही बोलताय.
हा, आता तुम्ही लोक बोलता ना त्याच्यामध्ये लोक बिन करून असं सांगतात ना पब्लिक.
हा, पब्लिकमध्ये ते पण आहे की काय.
हा, मग आता हे कमेंटमध्ये जे जास्ती आहे ते का पकडायचं, संपलं ते.
हा बस ठीक आहे. प्रतिभा तू काय बोलते?
दहा मधून नऊ आले कमेंट तर संपलं.
तुला तुला काय वाटतं प्रतिभा?
हा, काय नाही.
आता बघू, कमेंटवरच आपण विचार करू, मग फायनल डिसिजन देऊ.
डिसिजन देऊ, केस कापून टाकू.
हा?
हो आई, घाई करू नका, घाई नका करू.
नाही नाही, पण ते पब्लिकला बोल. आता आई स्वतःच मेसेज देते सगळ्यांना केस कापायला सांगायला आणि म्हणजे लोक हे करायला.
हा हा.
तर मित्रांनो
मी आईला पण बोलते, केसांना जरा कलर लावा.
थांब थांब, आता नको सांगू काय, नाही तर परत तिच्या कलर वरती येतील.
ते करायचं ते नका, ते आहे
बरोबर
आता हा विषय चेंज होईल लगेच, कलरचा नंतर
ते बरोबर आहे, ते
बरोबर
बोलू, नाही तर लोक बोलतील ह्याची केस राहू देत, आईचीच केस कलर करा, मग काय करणार.
आहे ते बरोबर आहे.
तर मित्रांनो हा व्हिडिओ जो आहे ह्याच्यामध्ये कमेंट नक्की करा की माझी जे हेअरस्टाईल आहे ती तुम्हाला कशी वाटली, चांगली तर चांगली, वाईट तर वाईट, भंगार तर भंगार, छपरी तर छपरी, किंवा छान हँडसम तर हँडसम, बिंदास बोला तुम्ही, काही टेन्शन नका घेऊ, पण त्या हिशोबाने आम्हाला कळेल. आणि जसं ह्या व्हिडिओच्या नंतर मग तुम्ही जेव्हा माझा नेक्स्ट व्हिडिओ बघाल त्याच्यामध्ये माझे हेअर्स कट झालेले असतील का नाही ते तुमच्यावरती आहे पूर्ण डिसिजन. काय प्रतिभा?
बरोबर.
मला माझी तर इच्छा नाही, मला तर असं वाटतं की अजून म्हणजे जानेवारीपासून,
अरे काप, कसला जानेवारीला धरून बसलास, काप.
अरे म्हणजे नवीन
हा नवीन वर्ष, हा नवीन कॅलेंडर
नवीन कॅलेंडर असं ते कधी मग शायनिंग.
येईल तेव्हा येईल नवीन कॅलेंडर घरी.
तर ठीक आहे मित्रांनो,
अहो आई, एवढी कुर्ली केस होती ना त्यांची, तरी मी बोललेली कापा तेव्हा, पण ते काय बोलले, नाही मला स्ट्रेटनिंग करायची, कुर्ली असली तरी काय झालं, मला स्ट्रेटनिंग करून जरा शायनिंग मारू दे ना.
हा हम्म. मग मारली ना आता शायनिंग.
पण आता चारच महिने झाले ना, अजून एक महिन्याने काय होणार आहे?
नको नको, मग वेणी घालायला लागल.
चार महिने नाही झाले, दोन महिनेच झाले असतील, दोनच महिने झाले.
हा, दोन महिने ना, दोन महिने झाले.
ऑक्टोबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, तीन महिने झाले.
काय
काय गणपतीला गेलीस ना,
तीन महिने झाले? हा गणपतीला.
हा मग पप्पा बरोबर गिनती करतोय.
मग तीन चार महिने व्हायला आले ना आता.
हा बाप्पा गिनती बरोबर करताय तुम्ही,
मग
मग
एकदम काट्याची टक्कर आहे म्हणजे ह्या टायमाला. तर मित्रांनो चला,
पण अजून एक महिन्याने काय होणार नाही, एक महिन्यानंतरच कापा.
नाही नाही, कापून टाकून दे नवीन वर्ष.
केस वाढवली काय होणार नाही त्याच्यात, पण शेवटी ते दिसते मी खराबच.
नाही मग
खराब दिसत केस.
पब्लिक ही घडी घडी तेच सांगते, केस काय लावले काय ते दिसणाऱ्या दिसतात, पण जास्त करून नाही दिसत ना.
अहो एवढी कडक केस दिसतात बाप्पा, हे बघा ना एकदम कडक एकदम. म्हणजे आता माझ्याकडे जर पैसा पाणी असता, मी मोठा कोण शेट असतो तर माझी केस वाढली असते तर मी चांगला दिसतो.
अरे असं
नाही ना, तसं काय नाही,
आता गरीब आहे तर
थोडी आहे,
तसं काय नाही, तसं काय नाही.
असं दिसतो, असंच असतं
आता
असं
यार, का पण असंच
पब्लिक
थोडी आहे, राव.
असतं.
बोलते ना,
अरे पै
म्हणजे
पहिला होता तसा चांगला दिसत होता, आता हे
हा
माणूस चेंज होतो बाप्पा राहणीमानाच्या हिशोबाने.
खराब दिसते, सांगते पब्लिक.
पहिला छोट्या घरात राहत होतो, आता मोठ्या घरात राहतो, आता मोठी केस झाली, पहिला
ते राहणे
हा हा
छोटी केस.
वाढव, वेणा घाल पाठीमागे, वेणा चांगलं असं वाढव.
हा.
पुढच्या वर्षी डायरेक्ट काप,
तर मित्रांनो चला, तुमचा डिसिजन आहे आता, आता आपल्या Family Members चा डिसिजन आहे.
पुढच्या गणपतीला वाटते.
पुढच्या गणपतीला काप डायरेक्ट.
<laughs> पप्पा बोलत पुढच्या गणपतीला काप डायरेक्ट. तर चला मित्रांनो, तुमचा डिसिजन आहे, डिसिजन नक्की द्या. आणि ह्या व्हिडिओच्या नंतर तुम्हाला कळेल मी हेअरकट केली आहे का नाही, पण ते तुमच्या कमेंट्सवरती डिपेंड करतो. तर तुमची कमेंट जरुरी आहे ह्या व्हिडिओला. तर नवीन व्हिडिओमध्ये बघू हेअरकट करणार आहे की नाही. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.
जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.